लाडक्या बहिणीची स्कीम चालू केली.
काय केली इथं मुलकाची महागाई वाढवली, 1,500 रुपये द्यायला लागली, आपलंच पैसे घेऊन आपल्याला द्यायला लागली.
तर 1,500 रुपये चालू.
अहो 1,500 देतोय, पण आमचं आबावर हे आहे, आम्ही आबाला देणार मत.
बर, 1,500 देऊन कसं काय?
अहो 1,500 दिलं म्हणून काय झालं लाडक्या बहिणीला? दर वाढवलं ऊसाचं, मग शेतकरी त्यांच्याच मागे जाणार ना, आबाच्याच मागे. आमचं मत आहे की आबाला देणे.
बबनदादाकडे 25-30 वर्ष झालं कारखाना आहे, त्याने आजपर्यंत दर वाढवला का? अभिजित आबान 2200-2300 ह्यांनी बबनदादान 2200-2300 रुपये दर दिला, 3,500 रुपये अभिजित आबान दिला. सांगली जिल्ह्यात वाळव्या तालुक्यात सुद्धा त्यांचा कटआउट लागलाय.
त्यामुळं सर्व युवा पिढीचं म्हणणं आहे की बाबा एकच निर्धारण अभिजित आबा आमदार.
कारखाना भंगारमध्ये गेलता, चालू केला आणि काय करायचं ते चांगला आहे ती.
हीच म्हणत होते ना, हे हाती बसला आता उठतच नव्हती, ह्यांनीच बसवला. हीच म्हणत होते आता हाती उठतच नाही, सहज उठवला आपण आणि चालू केला.
आम्हाला वाटतं की पंढरपूर तालुक्यातला आमदार पाहिजे, मग कोणी मग तीच घे, पंढरपूर तालुक्यातलं पाहिजे.
पंढरपूर तालुक्यातलं
बबनदादानं काही 15 वर्षात आमच्या गावात काम केलं नाही.
उद्घाटन तर जोरात.
कशाचं उद्घाटन केलं? 15 वर्ष झालं आम्ही अंधारची लाईटी दार धरतो, एक सबस्टेशन त्याला करणं झालं नाही चिलाईवाडीला.
बबनदादा कवास पडलेला आहे, 3 वेळा जी निवडून दिले हे 42 गावात निवडून दिलेला आहे, कारण हे कोणीच लीड घेऊन गेलेला आहे ना, त्या माढा तालुक्यानं कवास पडलेला आहे त्याला.
नमस्कार, लोकशक्ती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माढा मतदारसंघातील गुरसाळे या गावामध्ये आहे. सध्या माढा विधानसभा मतदारसंघातून बबनदादा शिंदे हे 6 टर्म आमदार आहेत गेले. त्यांच्याबरोबर आता येणाऱ्या विधानसभेला टक्कर देण्यासाठी चेअरमन अभिजित पाटील हे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, सध्या हे तयारी करत आहेत. या महत्त्वाच्या मानलेल्या मतदारसंघामध्ये सध्या दोन्हीही उमेदवार हे सध्या साखर सम्राट आहेत. त्यांची टक्कर कशी आहे हे आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण आपल्या या गावातल्या शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय विकास कामं झालेले आहेत हे जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
महादेव पाटील.
बरं, निवडणूक लागली आहे.
होय, माढा पंढरपूर.
हा, अभिजित पाटील आहेत, बबनदादा शिंदे आहेत, मोहिते पाटील बी लागलेत.
बर. होय,
परवा कल्याणरावांनी बैठक घेतली होती.
होय.
हा, काय होईल वाटतंय?
तर काय म्हणजे सध्या तुतारीच वारं जास्त आहे, त्याच्याकडून उमेदवारी मिळावी.
कुणाला?
अभिजित पाटलाला.
बर, काय काम आहेत का त्यांची इथं?
काम आहे तिची, कारखान्या माध्यमातून काम आहेतच ना.
बर, भाजपचे काम नाही का? बबनदादाने काय काम मग?
बबनदादा बी केली ती, पण बबनदादा इकडून नाही ना, पवार साहेबाकडून.
हा, मग कुणीकडे आहे
त्यांचं त्यांचा विषय.
ते भेटली ती जाऊन
भेटले ते, असं टीव्हीवर बघितलं म्हणून तुम्हाला सांगतो.
बर बर बर.
ह्या विषयात कसं आहे, अभिजित पाटला जर शरद पवारांची उमेदवारी मिळेल तर फारच चांगलं, उत्तम आहे.
बर, आता बबनदादाला नाहीच मग?
बंद एकाला दिल्या बबनदाचा विषय कुठं दुसऱ्या पक्षात राहणारच ना ती.
बर, तुम्ही सहकार्य करणार का नाही त्यांना?
कोणाला? त्यांना कसं करणार? आबालाच करणार सहकार्य.
बर बर. आता काय दुधाचे दर पण आता काल त्यांनी वाढवले आहेत.
किती 2 रुपये वाढवले.
बर.
रडक्या डोळं पुसलेत ना त्यांनी.
बर. मग आता 1,500 रुपये लाडक्या बहिणीची स्कीम चालू केली.
काय केली इथं? मुलकाची महागाई वाढवली, 1,500 रुपये द्यायला लागली. आपलंच पैसे घेऊन आपल्याला द्यायला लागली.
बर. मग आता काय मग त्यांचा काय परिणाम होणार नाही का लोकांच्यावर?
नाही होत.
बर.
लाडक्या बहिणीचा परिणाम होणारच नाही कसला.
त्यांनी परवा सांगितलं की 3,500 यांनी जाहीर केलाय दर, तर मी 1 रुपया त्यांच्यापेक्षा जास्त करणार.
नाही, दर केलाय जाहीर, मागच्या 15 दिवसातच केला अभिजित पाटलांनी दर.
बबन तर मी जाहीर केलाय आता 1 रुपया जास्त देणार.
अहो का भलतंच धाडस केले मग.
बर. आजी.
माझं नाव मायाबाई खराते.
बर.
आम्हाला आबानं आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याचं आबाला मत द्यायची, दर वाढवलाय, गोरगरिबाचा मालक तीच आहे.
तुम्हाला आता सरकार 2,500-1,500 रुपये चालू
अहो 1,500 देतोय, पण आमचा आबावर हे आहे, आम्ही आबाला देणार मत.
बर, मग 1,500 देऊन कसं काय?
अहो 1,500 दिलं म्हणून काय झालं लाडक्या बहिणीला? दर वाढवलं ऊसाचं, मग शेतकरी त्यांच्याच मागे जाणार ना, आबाच्याच मागे. आमचं मत आहे की आबाला देणे.
आबाला?
हा.
बबनदादाने मी काम केली.
अहो बबनदादाने कामं केली, पण आता बबनदादानं आता आम्ही कुणा कुणाला मतं द्यायची?
बर.
असं नाही, एक मत द्यायचं कोणाला?
तुम्ही
पण आमची इच्छा आहे की आबाला द्यायचं.
बर.
हा.
दुसरं नाही.
अजिंक्य कोळेकर.
बर. काय विधानसभा निवडणूक लागली आहे?
अभिजाबा पाटील.
बर का?
बबनदादाकडे 25-30 वर्ष झालं कारखाना आहे, ह्याने आजपर्यंत दर वाढवला का? अभिदाबान 2200 2300, ह्यांनी बबनदादान 2200 2300 रुपये दर दिला, 3,500 रुपये अभिदाबान दिला. सांगली जिल्ह्यात वाळव्या तालुक्यात सुद्धा त्यांचा कटआउट लागलाय. म्हणजे ह्यांनी आत्तापर्यंत दर का वाढवला नाही? तर बबनदादान दर वाढवला का? गोरगरिबाचं शेतकऱ्यांचं कुणी दर वाढवला? अभिदाबाने वाढवला.
आता वाढलाय त्यांनी.
का वाढवला? अभिदाबान वाढवल्या वाढवला.
बर. काम आहे त्यांची गावात, बरेच जण उद्घाटन झाली मध्ये.
काम असलो द्या हो, पण शेतकऱ्यांना पैसे कोण दिले जास्त? अभिदाबाची बी कामं भरपूर आहेत.
आता शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत, त्या लाडकी बहिणी योजना आहे, वयोवृद्ध योजना आहे, बांधकाम कामगार योजना चालू आहे, त्या तिथे सध्या सत्तेत आहेत ते.
सत्तेत असल्यामुळे थोडंफार देणारच की.
बर.
अभिदाबासारखं कामच नाही कुठं. रात्री 2 वाजता फोन लावा, ती माणसाचं काम झालंच पाहिजे, करणारच अभिदाबा.
ह्या अगोदर बी भारताने काम केलंच होती तसं.
कोणी?
भारताने.
बरोबर आहे, केलंच की.
बर.
अभिदाबा पण चांगला आहे.
बर.
नमस्कार.
काय ना?
बबन खरात.
बर. निवडणूक लागली आहे.
लागली.
काय होईल वाटतं?
आता सर्व युवा पिढीचं लक्ष एकाच माणसाने वेधून घेतलं, ती म्हणजे अभिजित पाटील. आता सर्व युवा पिढीचा बी युवा पिढीने निर्धार केला आहे की बाबा आता आपल्या तालुक्यात सर्व युवा जे सुशिक्षित बेरोजगार जी मुलं आहेत ह्यांच्यासाठी एक आबाच्या रूपानं चाहूल लागलेली आहे की बाबा अभिजित आबा आमदार झाल्यानंतर हे आपल्या इकडल्या ज्या भागाचा विकास होईल आणि युवा पिढीला हाताला काहीतरी काम लागेल आणि कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे असं लावलेले आहे. त्यामुळं सर्व युवा पिढीचं म्हणणं आहे की बाबा एकच निर्धारण अभिजित आबा आमदार हो अशी इच्छा आहे सगळे.
त्यांची बबन MIDC वगैरे आहे, कारखाना आहे विजय शुगर इथं.
नाही हाय बबन दादा हाय म्हणा, पण युवा पिढीची युवा गरजे नाही तशी. दादाची बी MIDC आहे, सगळं आहे, पण सर्वांचं म्हणणं आहे की बाबा युवा पिढीचं ह्यावेळेस काहीतरी बदल हवा आहे. त्या हिशोबानं अभिजित आबाला मतदान ही सगळं तरुण पिढीचं जाणारच आहे इकडलं, त्यात काही विषय नाही.
नमस्कार.
नमस्कार, मी अर्जुन कोळीकर.
बर, निवडणूक लागली आता विधानसभेची, तयारी करतेत बरेच जण.
बर बर, आबाची बी चांगली तयारी आहे, बबनदादाची बी चांगली आहे, दोन्ही नेते चांगली आहे ती. आता जनता काय कौल देते त्याच्यावर आहे.
आता तुम्ही म्हणताय दोन्ही बी नेते चांगले आहेत, मग कौल देणार दुसरं कोण आहे?
जनता आहे, मी एक एकट्यानं काय करणार आहे?
तुम्ही आहे की त्यात?
दोन्हीपैकी बघू कोण तर काय होतं बघू, जनतेवर ठरवलं नाही.
नाही का? बरं, आता ही बाकी तर म्हणते ह्याला द्यायचं त्याला द्यायचं.
नाही, प्रत्येकाच मत वेगळं असते.
बर,
कोण कोण आहे मता मालकच नाही.
आहे ते काम बबनदादा चांगली काम आहे.
चांगली काम आहे ती, आणि आबाची बी चांगली काम आहे ती.
बर, काय आबाने काय केलं?
कारखाना भांगारमध्ये गेलता, चालू केला आणि काय करायचं तिने.
बर,
चांगला आहे ती. आणि बबनदादा बी चांगला नेता आहे. वैयक्तिक माझं मत बरं का.
असं दोन्हीला चांगलं म्हणत कसा मेळ लागायचा?
नाही मेळ काय, जनता मेळ लावल, आपल्याला वैयक्तिक चांगला आहे दोन्ही, असं मत आहे माझं.
आता त्यांनी सरकारमध्ये बबनदादा म्हणते मी भरपूर निधी आणलाय, कामं केलेली,
आणलाय निधी.
मग आता अभिजित पाटला वार कसं काय असं अचानक येवाला, लोकांचा एवढा रोष कसं काय वाढला?
रोष नाही वाढत, आबाने चांगली कामं केली ती, कारखाना चालू केलाय, स्थानिक लोकांनाही कामं लावली ती. म्हणजे कारखाना गेलेला ते आबाने बी चालू केलाय आणि बबनदादाने गावातलं कुठलंच नाव काम नडवलं ना आतापर्यंत. मी चांगली व्यक्ती आहे दोन्ही बी. आता जनता काय ठरवल तिच्यावर आहे. मग वैयक्तिक मी तर दोन्ही मला चांगली येते, मी दोघाला एक एक शिक्का टाकणार आहे.
बर बर, ठीक आहे. काय
नमस्कार, रमेश भानुदास कवडे.
बर, निवडणूक लागली आता.
होय, आबाचं काम चांगलं आहे. बंद पडलेला कारखाना चालू केला आणि दर बी 2 वर्ष झालं सगळ्याच्या आधी जाहीर करते.
बर,
आता यंदा तर 3500 रुपये जाहीर केला.
मिळेल का आता?
मिळणार मिळणार.
ही विधानसभा निवडणुकी समोर कसं काय जाहीर केलं प्रत्येक वेळेला?
का गेल्या वर्षी सुद्धा जाहीर केला
नाही, पण कारखाना चालू झाल्यानंतर जाहीर झालता गेल्या वेळेला.
मग आधी होणार ना थोडं, 2 वर्ष झालं तीच जिल्ह्याचं कोण ती पहिल्यांदा फोडतात आबा.
बर,
नाहीतर 200-300 रुपये कमीच असतात जर त्यावेळेस. गेल्या वर्षीपासून शेतकऱ्याला चांगला दर मिळाला आबामुळं.
आता बबनदादांनी बी सांगितले ह्यांच्यापेक्षा मी 1 रुपया जास्त देणार.
आता ते बोलायला लागली ना, आता बोलायला लागली.
अगोदर
आधी कारखाना जेव्हा बिल मिळेल हातात तेव्हाच दर जाहीर व्हायचा. हे आता 3 महिने 4 महिने आधी जे व्हायला लागलं ते आबामुळे व्हायला लागला दर जाहीर.
पण ह्या दराच्या ह्या जाहीरपणे बोलण्यामुळं त्यांना उद्या विधानसभेला अडचण येणार नाही का?
कुणाला?
आबांना.
कशासाठी येणार? दर उलटा जाहीर केला आहे भरपूर, आता अडचण कशी?
जाहीर करतोय अगोदर म्हणून.
हा, मग कसं अडचण उलट चांगलं होणार ना शेतकऱ्याला मत
तुम्ही म्हणताय, पण काय शेतकरी म्हणत नाही तशी.
नाही नाही, तसं कसं मत देणार शेतकरी? शेतकऱ्याचा नेता आहे ती.
बर.
हा.
पण दर तर मिळेल का पुन्हा हे जाहीर मिळणार का?
दर मिळणार, मिळणार, मिळणार. गेल्या वर्षी मिळलाय.
बर बर.
हा, आता
काय म्हणते ती आता चालला देईल विधानसभा झाल्यावर पुन्हा काय खरं आहे?
नाही नाही, त्या बोलण्याला काय आता बंद पडल्याला तशीच म्हणत होते ना, हे हाती बसला आता उठतच नव्हती, ह्यांनीच बसवला. हीच म्हणत होते आता हाती उठतच नाही, सहज उठवला आपण.
बर बर.
हा, आणि चालू केला.
मग आता विठ्ठलच्या मार्फतच सगळं चालू आहे.
हा, विठ्ठलच्या मार्फत सगळं चालू आहे.
बर. काय इथं गुरसाळ्यामध्ये असणारा जो विठ्ठल परिवार मोठा आहे, त्या विठ्ठल परिवारातलं इतर लोक मदत करतील का?
करणार, करणार की आबाला.
हा?
हा, करणार.
पण त्यांच्या नेत्यांनी काय इकडे तिकडे केलं तर?
नाही होत, नाही होत, नाही काय सुद्धा जनता आबालाच हे करणार ना.
बर.
200-300 रुपये आबामुळे गेल्या वर्षी मिळले, तर यंदा तर 350 हे आहे.
बर.
त्यामुळे शेतकरी आबाला विसरणार नाहीत.
काय अशा इच्छा काय कुठल्या पक्षात उभं राहावं त्यांनी काय?
तुतारीकडे राहिलं पाहिजे.
बर.
तुतारीकडे राहिलं तरी 101% आमदार होणार.
बर.
हा.
नमस्कार.
काय नाव?
हरिभाऊ माने.
बर, निवडणूक लागली आता.
बर.
काय होईल वाटतंय?
काय जर वेळेला 3 टर्म बबनदादाला इथनं निवडून दिले 42 गावातनं, तिकडं मंगळवेढ्यातनं आवताडे, इकडं यशवंत माने, इकडे शहाजी बापू. आमच्या पंढरपूर तालुक्याला एकही आमदार नाही. मग ह्या बारीनं बाकी सगळी बाकी सारून इथलं पंढरपूर तालुक्यातला आमदार झाला पाहिजे. आणि आम्ही जी प्रशांत मालक जी सांगतेले त्या विचाराचा आमदार करू. प्रशांत मालक जी सांगतेली त्या विचाराचा आमदार आम्ही इथं करू. पण पंढरपूर तालुक्याचा
प्रशांत मालक आमदार होते की त्यावेळेला चौघात विधान परिषदे
नाही, कुठं चौघात होते, विधान परिषद होते, पण आता पंढरपूरचा आमदार पाहिजे पंढरपूर तालुक्याचा.
तालुक्याचा.
हा,
पण अगोदर होतं की पंढरपूर तालुका भारताला आमदार होतेच की.
मग ती झाली मागण ती. आता गेल्या बारीनं आता चालू आहे का कोण?
पण तसं तुम्ही जसं म्हणताय आता बदल पाहिजे होता, तसं होतच की मग.
बदल पाहिजे आम्हाला, पंढरपूर तालुक्याला पाहिजे आमदार. एवढं मोठं पंढरपूर असून इकडे 42 गावं, तिकडे 22 गावं शहर, इकडे 14 गावं, तिकडे 16 गावं, समजी म्हणजे वाऱ्यावरच.
बर बर.
मग त्यामुळं आम्हाला पंढरपूर तालुक्याचा आमदार पाहिजे. आणि ते बी प्रशांत मालकांनी जी सांगतेले त्या विचाराचा आमदार आमच्या पार्टीतले लोक करणार.
बरं, आता प्रशांत मालक उभं आहे तयार करते.
कुठं तिकडं उभा राहते,
इकडे बी काल बैठक घेतली बर,
घेतली काल बैठक. इकडे उमेश मालकाला उभा राहावं म्हणून बैठक घेतली आमच्या पार्टीने सगळे.
चालतंय एका घरात दोन उमेदवार,
नाही नाही, कुठलं तर एक दिलं तर चालतंय. आणि कुठलं
दोन्ही मंत्री आज सगळीकडे व्हायरल आहे, दोघं बी राहणार मंत्री आता,
चाल, हो राहणार दोघं बी, काय हरकत आहे दोघं उभं राहायला.
चालतंय तसं.
मग बाकीच्यांना चालतंय, ह्यांना नाही चालाय काय झालं.
बाकी कोण डबल नाही तीच.
आता मोहिते पाटील तयार करते ती, आता खासदार असून पुन्हा अजून आमदार पाहिजे.
बर बर हां,
हां, मग नको वा.
मग त्यांनी उभं राहिलं म्हणून राहायचं.
मग दोघांनी जर एका सबमिट केलं तर मग इथं प्रशांत मालकाच्या विचाराचा आमदार इथं होईल.
ऊस दराची कोंडी सुधाकर पंत परिचारक असताना सुरुवातीला त्यांनी सगळ्यांना तोडगा काढून फोडत होते, पण अलीकडच्या ह्या त्यांच्यानंतर प्रशांत मालक सुरुवातीला होऊन पुढे येऊन बोलत नाही, अभिजित आबा बोलते, याचं कुठं खटकतंय का?
फोडत होते. नाही बोलते खटकते. अभिदाबा काय गेल्या बारीने बी कोंडी फोडली, आता बी दर देतो म्हणले ते 3500 रुपये जाहीर केला या. मग आता त्यापरता मग बबनदादाने 1 रुपया जास्त केला या जिल्ह्यात.
अगोदर का केलं नव्हता हे?
अगोदर नाही केला त्यांनी, आता ह्यांनी कोंडी फोडल्यामुळे केला, नाही तर त्यांनी कोंडी फोडली नसती तर त्यांनी बी केलं नसतं, शांत बसली असती.
बर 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 हां, मग ह्याचा तोटा होत नव्हता का शेतकऱ्यांना?
तोटा होतीच. मग आता तोटा कशाला होतोय? आज ही कोंडी फोडल्यानंतर तोटा व्हायचं काय कारणच नाही.
मग आता काय होईल वाटतंय?
आता काय जनता आता काय ठरवलं, आता काय करायचं ते.
बर,
फक्त आम्हाला वाटतं की पंढरपूर तालुक्यातला आमदार पाहिजे, मग कोणी अस मग तीच घे पंढरपूर तालुक्यातलं जाय की.
मग आता आबा पंढरपूर तालुक्यातलं जाईल,
मग आम्हाला जर नाही नाही, आम्हाला जर मालकाने सांगितलं असं असं करा तर आमची पार्टी सहकार्य करेल, मालकाने सांगितलं तर.
मग तसं नाव घ्याय कोण होईल असं? तर
नमस्कार.
निवडणूक लागली आहे.
लागली.
बर, काय शासनानं वेगवेगळ्या स्कीम चालू केली, त्या लाडकी बहीण योजना आहे, 1,500 रुपये मिळते, वयोवृद्ध योजना आहे त्या.
इलेक्शनच्या मोहर आहे ते सगळ्यांना.
बर,
हा, इलेक्शनच्या मोहर ही काय करणार आहे ते?
काय मी कसं करता, पैसे देते ती खात्यावर ऑनलाईन जमा होते ती पैसे,
हे काय निवड होतेच हे, आता परत चालत नाही ना, हे निवडणूक झाल्यावर चालत नाही, बंद होत आहे.
कसं काय?
नाही होत, बंद होत आहे.
मी अगोदर सांगा भेटले बंद करणार आहे मग.
काय खरं आहे त्यांचं सरकारचं? ते तीन पायाचं सरकार आहे, त्यांनी पण पळवा पळवी करून सरकार तयार केलेलं सरकार आहे ते.
बर बर,
होणार नाही.
होणार नाही, मग काय होईल वाटतंय?
नाही, बदल करायचा आता.
काय बदल काय?
आता आमच्या तालुक्यातनं 42 गावातनं आबा उभा राहणार आहे.
बर
सगळी आबाला मतदान जाणार 42 गावातनं फुल.
बर, 42 गावावर नुसते होते का आमदार?
मग तिकडं आहे ती 14 गाव माळशिरसची,
मग त्यांनी द्यायला पाहिजे, ती बी तयार करते तिकडं.
ती मोहिते पाटील आहे ती तिकडं, काय अडचण येत नाही तिकडं.
बर, देतील का?
बबन दादानं काही 15 वर्षात आमच्या गावात काम केलं नाही.
बर, उद्घाटन तर जोरात चालू आहे की
कशाचं उद्घाटन केलं? 15 वर्ष झालं आम्ही अंधारची लाईटी दार धरतोय, एक सबस्टेशन त्याला करणं झालं नाही चिलाईवाडीला.
चिलाईवाडीला. बर बर
काय आबाचं कार्य, आबाचंच काम चांगलं आहे, बबनदादाचं कार्य चांगलं नाही, आम्ही त्यांना मतं देत नाही.
हां बर. काल दूध दराचं पण 2 रुपये रेट वाढवला आहे, 7 रुपये अनुदान केले.
काय करायचं नाही, का मिळायचं तर जीव जायचा माणसाचा ना.
का बरं आता सगळ्याला मिळाले, परवा 276 कोटी दिली ती सगळ्याला वाटप केले.
काय करायचं त्यांचं ते नाही काय.
हा
काय इलेक्शनच्या मोहराती किंवा काढणार आहे ती.
बर बर
काय असं खरं नाही त्यांचं.
नमस्कार.
काय निवडणूक लागली आता, अभिजित आबा तयारी आहेत, मोहिते पाटील आहेत.
अभिजित आबाची तयारी ही पूर्ण राहणारच आहे आणि झालेली आहे पूर्ण तयारी. आबांचं कसं आहे, आबांनी जे काय केलेलं आहे ते करून दाखवलेलं आहे, सगळं करून दाखवून जनतेच्या पुढे आबा आलेला आहे. तर त्याच्यामुळं करायचं नवीन ह्यात काय बदल नाही आणि केल्याशिवाय आबा मोहरं येत बी नाहीत. आज मला सांगा, ही विठ्ठल कारखाना बंद पडला होता, पण नुसता बंद पडला नव्हता, त्यांनी मोठ्या गाळात नेऊन घुसवून टाकला होता. आज एवढा मोठा हत्ती जी आज ही 8 8:30 चालणारा कारखाना नेऊन गाळात घुसवून पडला हत्ती त्यांनी, ह्याला एकट्या आबाने उभा केलाय आणि हे उभा करून समजा कार्य पुढं करून दावलं, या करून दावलं. त्याच्यामुळं आबांना काय ही निवडणूक जड नाही. हे 42 ही बबनदादा कवास पडलेला आहे. 3 वेळा जी निवडून दिलं ही 42 गावात निवडून दिलेला आहे, कारण हिकूनच लीड घेऊन गेलेला आहे ना, त्या माढा तालुक्यानं कवास पाडलेला आहे त्याला. हे 42 गावातनं लीड दिल्यामुळे ते निवडून आलेला आहे आणि 42 गावं पूर्ण आबांच्या पाठीमागं आहेत आता. आणि माढा तालुक्यात 101% अभिजित पाटील हे आमदार होणार. आबांचं कार्य म्हणजे कसं आहे, एक नंबर कार्य. असल्या कोरोनाच्या काळात ते प्रकल्प केलेला, गॅसचा प्रकल्प केलेला धाराशिवला, हे त्यांनी करून दावलेला समजा. आधी आज हजारो लोक रस्त्यावरून वाहत होती, पोलीस बांधव समजे त्यांचं सहकार्य करत होते. आबा सकाळपारी 10 वाजता नाश्ता देत होतं त्यांना आणि 2 वाजता जेवण देत होतं. हे पदरनं सो खर्चातनं समजा होतं, आबांच्या पदरच होतं समजा, ह्यात कुणाचं काय नव्हतं. एवढा मोठा DVP mall बंद करून, DVP mall बंद करून 200 बेडचं कोविड सेंटर खोललं होतं समजा. म्हणजे हे समजा सो खर्चातनं केलेलं होतं त्यांच्या, किंवा मला हे अनुदान देईल ते मला देईल असं म्हणून आबांनी काय सुद्धा केलेलं नव्हतं. समजा पदरची मोड करून आज त्या मॉलमध्ये आबांचं म्हणजे किराणा मॉल होता समजा, लोकांना घरोघर पोच केलं राशन समजा, माणसं लावून कामगार लावून राशन घरी पोच केलं समजा. असल्या कोविडच्या काळात लोकांना बाहेर पडता येत नाही म्हणून गाड्या भाड्याने लावून हे करून समजा आबांनी पोच केलं. तर घरोघर मी स्वतः पोच केलेला आहे नेऊन आबांनी सांगितल्यानंतर शेळव्याला पोच केलेला आहे, पंढरपुरात पोच केलेला आहे, इकडं सरकुलीला पोच केलेला आहे, इकडं बरेचसे म्हणजे असे जागोजाग नेऊन पोच केलेला आहे ती राशन समजा. त्यामुळं आबांना ही निवडणूक काय जण नाही, त्यामुळं आबा 101% आमदार ही होणार, ही काळ्या दगडावरची रेग आहे.
ते तुम्ही म्हणताय 42 गावात लीड, पण त्यांची बी जवळजवळ 78 गाव आहेत त्यांची माढ्यात.
असू दे, असले 78 गावं ही आबांच्याच मागं आहे ती हो.
बर.
आज मला सांगा, वाळव्यात आबांचा पोस्टर लागलाय, वाळव्यात पोस्टर लागलाय का तर त्यावेळेस कोल्हापूर सांगलीवाले आधी दर द्यायची आणि मग पुन्हा इकडे भांडत बसायचं. ती म्हणते ती हिकल्या कोल्हापूर सांगलीची आमची रिकव्हरी जास्त असून ह्या माणसानं दर जाहीर केलाय म्हणजे.
तर आता विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर आहे.
विधानसभेचा काय विषय आहे? विषय शेतकऱ्यांचा आहे, विधानसभेचा ह्यात काही विषय नाही.
बर.
ही शेतकऱ्यांच्या मनात असल्यामुळे ही आबांनी जाहीर केलं. ही कोंडी पहिली कशी बसून फोडत होती समधी एक ठिकाणी बसून, त्यामुळे आबा ह्यात कुठेही सहभागी होत नाही. त्याच्यामुळे आबांनी कोंडी आधीच फुलली या, ह्यांनी कुठं बसून करून म्हणून आधीच कोंडी फोडून ठेवली.
कशी आबा त्यांच्या बैठकीला जात नाहीत किंवा ही चर्चा करत नाही, त्याचा त्रास होणार नाही का आता इलेक्शन?
काय सुद्धा त्रास होत नाही. आबान काम काय वाईट आहे का? ही वाईट आहे का चांगलं आहे काम?
नाही, पण
अहो त्रास व्हायचा ह्यात साहेब विषय काही शेतकऱ्याच्या पोटाचा प्रश्न आहे. ही कोंडी फुलली म्हणजे आबांनी एक नंबर काम केलेलं, त्याच्यामुळे उलटी 4-2 जास्त मागे यायला लागली आता, त्यामुळे ह्यात काही विषयच नाही ना.
तुम्ही म्हणताय आता की आबांनी काम चांगलं आहे, बबनदादाचं कारखाना आहे तर त्यांचं जवळजवळ 25-30 लाख गाळप होतं आहे, MIDC आहे, तुम्ही तर म्हणताय काम
1 रुपयाला चॉकलेट येते का? येते का चॉकलेट? 1 रुपयाला येते का सांगा तुम्ही? येते का चॉकलेट? मग 1 रुपया दर कोणत्या दृष्टिकोनातून जाहीर केला? 1 रुपया समध्यापरास 1 रुपया दर जाहीर केला, हे कुठल्या दृष्टिकोनातून केला? त्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे होता ना. 1 रुपयाला येते का चॉकलेट? मग कसा दर जाहीर केला सांगा ना तुम्ही आता. येते का 1 रुपयाला चॉकलेट? आणि मग कसा दर जाहीर केला त्यांनी?
MIDC आहे, अनेक कामगार आहेत, त्यांनी पण रोजगार निर्मितीचा प्रश्न.
अहो मला सांगा, त्यांनी सभा मंडपाशिवाय त्यांनी दुसरं काय दिलंय का गावांना? दिलंय का काय? फक्त जागोजाग फक्त सभा मंडप, सभा मंडप, सभा मंडपाला काय करायचं? लोकांची किती अडचण येते आज रोजी. तुम्ही चला, मी तुमची गाडी नेतो, त्या रस्त्याने जाते का गाडी बघू आता. अहो किती लोकांच्या रस्त्याची अडचण येते इकडं.
तर अनेक उद्घाटन आहे, मध्ये कॅनलची वगैरे फाट्याची उद्घाटन केली, बांधकामाची वगैरे,
कशाची? काय सुद्धा नाही, काय सुद्धा. मंदिराची ती सभा मंडपाचीच उद्घाटन आहे ती साहेब, दुसरी उद्घाटन कशाचीच नाही. फक्त सभा मंडप, सभा मंडप, जागोजाग सभा मंडप.
तुमच्याच गावातली लोक आता माहिती टाकली की इथं उद्घाटन झालं, तिथं उद्घाटन झालं,
काय सुद्धा नाही. हे समजा इलेक्शनच्या पुढे समजा हे आहे, काय सुद्धा नाही. आबाचं कार्य चांगलं आहे, त्यामुळं आबा आमदार होणार ही मी काळ्या दगडावरची रेग म्हणून सांगतो मी तुम्हाला.
आरोप केला होता त्या कापसेवाडी या कार्यक्रमात एका की लाखो शेतकऱ्यांच्या उतार्यावरती कर्ज काढले बबनदादा.
कुणी?
त्याच्यावर काय आहे तुमचं?
आता काढलेलं आहे, ओरडते तीच की लोक. हो, कर्ज काढलेलं आहे ती लोक ओरडते तीच की. ज्याच्या अंगावर कर्ज आहे ती ओरडणारच की, ज्याचं सिबिल खराब झालं ती ओरडणारच की. हां, ज्याचं सिबिल खराब झालं ती ओरडणारच ना, कर्ज त्यांनी काढलंय म्हणल्यावर. आणि काढलेलं बी आहे तसं कर्ज. आमच्यातल्या 2-3 स्कीम आहेत त्या तशा कर्ज काढलेल्या.
आहे का इथं आपल्या गावात कोण आहे का?
हे आहे ती, पण ते आलेली नाही ती ना इथं, आलेली नाही ती. आहे त्या तशा किंवा पण आली नाही ती इथं आता. आता काय त्याचं नाव तसं सांगू शकत नाही मी, म्हणजे इथं आहे ती पण इथं आलेली नाही ती.
गुरसाळे गावात पण
आहे ते, आहे ते, आहे ते, आहे ते, आहे ती, आहे ती तशी. 101% आमदार होणार, त्यात काही बदल नाही.